जावई बापू, हो जा, झोपलं काय जावई बापू? आणि म्या कुठं झोपायचं आता? हे लय अवघड करून ठेवते हे. नाकात घातलं तरी उठा ना, यांच्या कानात घालू का? जावई बापू झोपलं काय? जावई बापू झोपलं होतं का?
हम्म. हम्म.
हा.
का हो?
झोपलं होतं तुम्ही?
हा.
हा, मला झोपायला जागा द्या ना इथे.
झोपेतल्या माणसाला हलवून उठवायचं आणि विचारायचं का झोपल्या विचारायचं?
आता मग
झोपा इथं जा बाहेर तिकडं.
खाली झोप होय. ए, ते यायला काय किंमत नाही मला माझी.
बाहेर झोपा बरं तुम्ही तिकडं.
नाही नाही, इथं झोपत बाहेर मला भीती वाटत ना. यायला माणसं मारायची बुवा टेक्निक. जावई बापू उशी दे ना.
येड पाहिजे का इकडे? आता उठू नका बरं का मला तीनदा बऱ्या.
अंगाव अंगाव
एक तर झोप लागत नाही. ते काय नाही होत, ते झोपतच.
ही खालचं घ्या मग. जावई बापू गुड नाईट.
हम्म.
झोपलीत का हो?
हम्म.
काय डोकं दुखतंय का तुमचं?
हम्म. झोप लागली. आवरलं सगळं?
आवर. बरं वाटतं का तुम्हाला?
मला बरं वाटतंय, पण हे काय करायचं आता? हम्म?
त्यांना तशीच सवय आहे बाबा.
झोप, मला लय कंटाळा आला.
डोकं दाबून देऊ का तुमचं?
हा जा. ऐक ना.
बोला ना.
हात दे की. होय.
हा.
तात्याला बाहेर बुजत टाकायची आणि खबर असं चालायचं बरं.
जाऊ द्या, थोडे दिवस त्यांना सवय लागस तो.
मी काय म्हणतो ऐक ना.
बोला ना.
त्यांनी इथं झोपायचं, आपण इथं झोपायचं, रातभर कुडकुडत नुसतं नुसतं जवळ हा असली तरी काय हा काय करावं लगेच ते पादत आहे. हं?
अहो त्यांना ती सवयच लागलेली तशी. आता मी बरेच वर्ष आता मला झाली आता त्यांची सवय.
तुला झाली सवय, तुम्ही दोघं झोपता, मी रातभर तिकडे बाहेर असतोय.
जाऊन दे ना. होय.
हम्म.
थांब मला. पूनम, आता तरी एक पप्पी दे ना.
अहो.
हे काय होतं? झालं का चालू? हे? कशासाठी ठेवलं कळलं की आता? कशासाठी तू झोपल्यावर मला ही रातभर हीच करावं लागतं.
बापरे, मला तर माहीतच नव्हतं.
रातभर तुला उशाला ठेवलंय मग समजून घे ना. मी काय तिकडे ठेवलंय तेव्हा?
हम्म.
तुला इथे झोप, तुला असं सवय तसली वास घ्यायची, मला नाही असं. ते असले रातभर आवाज त्यांना इजानी वाटतं तर मला असले आवाज बी वाटतं.
कांती.
जवळ येऊ तात्या आहे ना तर आपल्याला कधीच जवळ येऊ देऊ शकत नाही. आपला सोडावा नाही, स्वाद राहत नाही, काहीच होऊ शकत नाही आपलं, माहिती का? एक पप्पी घ्यायला लागली की तुला काहीच होत नाही. हा, मी जाऊ बाहेर झोपायला. तुला सांगतो अवघड आहे, तात्या बाहेर का झोपत नाहीत?
अहो, त्यांना इडली सवय नाही.
तुला सांगतो काय काय खात राहतो ह्यो माणूस. हा, खायचं लिमिट नसावं मग खाया पादावा किती काय. रातभर मी हेच करीत बसतो. तुला आज कळलं. मी काम करतो, मी आपलं बाहेर झोपतो. काही झोप होत नाही आणि काहीच नाही.
कांती, पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे. कांती.
आता हे काय नवीन?
अहो, ते त्यांना ते रात्री झोपेत ते बरसाळ्याची सवय.
आई कांती कोण आहे?
कांती.
हो नको मी हो.
हो, नका नका, हसू नका तुम्ही.
सारख्याच टोका टाकतोय कान ठेक टाकल्यासारखं.
अहो, असं काय बोलतात अहो, काही झालं ते.
हे टाकलं टाकलं.
कांती, पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे.
इथं तात्या बस करा ही.
काय लावून ठेवलं मला झोपेतून? काय लावून ठेवलं?
तू काय करतो कळत का तुला?
काय केलंय मी? हा,
तू उठायचं, इथून उठायचा, बाहेर झोपायचं. चल उठ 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 उचल ती गोदडी, उचल उचल.
उठ, उठ.
आयो आयो.
तुला सांगतो, ह्या माणसाला बाहेर झोपायचं गपचूप. चल चल हो तिकडे.
अरे ढकलायची काय कारण आहे?
इथं झोपायचं आता.
इथं झोपायचं म्हणजे?
लावायचं सवय इथं.
लावायची सवय म्हणजे काय? मला एकट्याला भ्या वाटतं.
काय नाही होत, कोण खात नाही तुम्हाला.
अरे बरं आहे, आता गरज सरली ना माई.
जर गोलट टाकाई.
तो लागला परपंचाला, मी एकट्याने झोप. मला बायको आणून दे मग, मला एखादी बायको आणून दे मग झोपातो.
तसलं नाटकं करायचं नाही, आपल्या घरी निघायचं. हे माझं घर आहे.
माझ्या घरी म्हणजे माझ्या पोरीचं घरी.
काय नाही, पुरीच्या पुरीच नाव नाही केलेलं. गोदट टाकाय गपचिप.
नाव नाही म्हणजे?
गोदट टाका गपचिप.
हे टाकाय पोरी.
ती नाही टाकाय, सवय लावायची रोज रोज तिचे काय टाकायला.
नाही नाही, माई पोरी माय मी बघून घेईन, नाही तर मग मी जात असतोय पोरीला घेऊन इथून.
पोरगी तुमची असली, बायको माझी, मी ठरवीन काय करायचं ती. घर माझं आहे, सगळं माझं.
अरे तुमची
गबस गप गप. इथे करायचं टाकायची का? नाही तर मिरचीच दुरी दिनी तर मिरची.
बघ येतो आपण नवरा गरीब सासऱ्याला त्रास देतोय.
आणि तू जर बापाची बाजू घेतली तू आणि मी मग हे असले बापा असते का कुठं? रातभर मी जागा आहे, मला कळत काय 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 होतं.
अहो मी अभि जागा आहे ना पादलं.
कशाच जागा आहे?
रातभर पादायचं काय सोपं वाटलं का तुम्हाला? हा, माझ्या पादल्यामुळे एक तरी मच्छर येतो का तुमच्या घरात? अरे गुड नाईट तर 150 रुपये वाचवतोय म्या.
खातानी कळत का किती खातोय?
अरे खातानी नाही.
बाजरीचे पटक पटक पोते उडायला लागले आमचे.
अरे पोते ना उडत आहे तुझ्या घरात, घुस मेली आहे, त्याचा वास येतोय. माझ्या पादल्याचा शंटेड वास येतो.
अजिबात नाटकं चालणार नाही बरं का. आणि तुला जर झोपायचं असलं तुम्ही दोघांनी इथं झोपायचं, मी एकटा झोपतो घरात, मी नाही झोपू शकत इथं. कोदर टाका नाही. चल उभा उपडू तू बघू नको तोंडाकडं. हा दी झोपायचं गपची वा, नाटकं करायचं नाही.
काय हाल चाल?
कसला आवाज घरात आला ना, असा सुई पडला जरी आवाज आला ना मग सगळं आणि सकाळी पिशी भरायचं घरी जायचं, अजिबात इथं थांबायचं नाही. लग्न यासाठी नाही केलं माहिती झोप उडायला.
पण नीट सांगा की एवढं काय चिडत आहे?
चिडत मी चिडलोय, मी चिडलोय.
आता गोट घालायचं बाकी राहिलाय मला.
मग माया नाकातच पाजायच राहिलाय तू.
आता पादलोय का नाकात? हा,
नाकातले केस पांढरे व्हायला लागले माय पार.
आधी पादल्यामुळे नाही हो. जावाई बापू, जावाई बापू इकडे ये ना एक मिनिट.
काय
पाठण खाजवता का एवढी?
बुक लातच घालीन मी आता.
जा मग तू काय वरडा मोकार कुत्र्यावानी. या आईला तरी म्हणलं यांच्या घरी कुत्रा का नाहीये. अरे ह्याच्या पुढे कुत्रा टिकायचा नाही. कांती.
हो.
हम्म.
उठा ना.
काय?
उठा ना तुम्ही.
उठलो. मग काय?
काही नाही, असंच.
हा.
जाऊ द्या ना आता, तुम्ही का बरं तेच तेच लावून धरते?
कुठं काय लावलंय मी?
मग आता गेले ना ते बाहेर झोपले ना.
मग आता काय?
मग आता काही नाही, असं
लाडाला नको येऊ.
असं काय करता आता, मी तुमची बायको आहे ना.
बायको पण माझ्या डोक्यात काय केलंय तात्याने? मग डोकं असे बधीर झालंय म्हणा, मूडच नाही माझा कसला.
अहो पण जाऊ द्या ना आता, कवर तेच तेच लावून धरणार आहे?
कवर तेच म्हणजे?
मग
तुला तुम्हाला जमत असेल, मला नाही सवय तसली. आधी तसलं तान करायचं आणि मग लाडीगोडी लावीत बसायचं, मला नाही जमत तसलं तुझ्यावाने.
पण जाऊ द्या ना, असं काय करता बरं, तेच लावून लावून धरणार आहे तुम्ही आता.
मग काय करू?
जाऊ द्या.
हे अरे, तुम्हाला असं सवय, मला नाही तसली.
जाऊ दे, सॉरी बाबा, माझंच चुकलं.
तू स्वारी बोलून काय, त्यांना वाटलं पाहिजे ना गिल्ट तसं.
त्यांना नाही वाटत, आता काय करायचं मग?
बसायचं रातभर असंच.
बरं जाऊ दे ना, का बरं तेच तेच लावून धरता?
नाही नाही, मला नाही जमायचं. तू आता झोपून घे, उद्याच उद्या बघू. बघू नको नुसतं तोंडाकडे, मला नाही जमू शकत. सॉरी. झोप झोप आता तू, मला बी झोपून दे. माझी झोप होत नाही बरं का. तू आता गोडी गोडी झोपू दे मला. बघू नको नुसतं. केलं का तिकडे तोंड? इकडं तोंड कर बरं का.
मला तिकडं.
तोक ए.
मला नाही करायचं तिकडं.
महाराजा का तुम्ही बापल्या.